तर चला मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. हं? पहिलीचा इंग्रजी विषयाचा दिवस 2रा आहे. आज आपण T, ट, ममा T, बेबी टीची ओळख करून घेणार आहोत. सोबत आपण टीचं फॉनिक्ससुद्धा शिकणार आहोत. आजपासून आपण नवीन शब्द वाचायला, लिहायला शिकणार आहोत. फक्त आज आपण T आणि टीचा अभ्यास नाही करणार, खूप अभ्यास करायचे, कारण की आपल्याला ABCD सोबत सुद्धा फॉनिक्स शिकायचे, फॉनिक्स सोबत शब्द लिहायला, वाचायला शिकायचे आहेत. एकाच वेळेला दोन्ही कामं करायचे आहेत आपल्याला. ओके, चल सगळ्यांनी पहिल्यांदा काय करायचं, 4 लाईनची वही घ्यायची, पेन्सिल, इरेझर घेऊन बसायचं आहे, त्याच्याखाली पॅड ठेवायचा आहे, मोबाईल लांब ठेवायचा, मोबाईल जवळ घेऊन कधीच बसायचं नाही, कारण की डोळ्यांना त्रास होतो. इंग्रजीचा अभ्यास हा संध्याकाळी जेवण झाल्यानंतर करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर रोजचा घरचा अभ्यास पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब केलं की त्याच्याखाली एक छोटीशी घंटी असते, ती घंटी एकदा दाबली की मग तुम्हाला रोजच्या रोज घरचा अभ्यास हा भेटत जाईल. ठीक आहे, ओके. तर मुलांनो, आपण आता अल्फाबेट्स वाचणार आहोत. नुसते अल्फाबेट्स वाचणार नाही, तर त्यांच्या स्टोरीसुद्धा वाचणार आहोत. ठीक आहे, तर स्टोरी बघा, माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचे. आता परवा दिवशी नवीन होतं, तुम्हाला काहीच कळालं नाही, काल थोडंसं किंचित आलं. आज कालची स्टोरी मात्र तुम्हाला बरोबर तुम्ही 5-7 दिवसानं तुम्हीच म्हणचाल, इतके तुम्ही हुशार आहेत. फक्त काय करायचं, माझ्यासोबत म्हणायचा प्रयत्न करायचा. ए ए अँट एरोप्लेनमध्ये बसली. ई ई एलिफंटने इंजिन ओढले. I I I ice cream थंड असते, आयर्न गरम असते. बी बी बॅट बसमध्ये विसरली. एफ एफ फॅनच्या समोर फ्रॉग बसला. जे जे जगच्या पाण्याने जॅकेट ओले झाले. क क कॅमलने कप, कॅमलच्या तोंडात कप अडकला. ग जी जी गर्ल ग्लासने पाणी पिते. के के काईट कीमध्ये अडकला. ड ड माझ्याकडे खेळण्यात डॉल डक आहे. एच एच हेन हटमध्ये गेली. एल एल लेमनला लीफ आहे. एम एम मंकी मँगो खातो. क्यू क्यू क्विल हलके असते, क्विल्ट जड असते. यू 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 आईने युनिफॉर्म युटेन्सिल्स धुवून टाकले. एन एन नेलमुळे नेट फाटला. आर आर रॅबिटने रोज खाल्ला. व्ही व्ही व्हॅनमध्ये वास व्हॅनमध्ये आहे. वाय वाय याकचे केस यार्नप्रमाणे गरम असतात. ओ ओ ओल ऑरेंज खात नाही. एस एस सनच्या प्रकाशात स्पून चमकतो. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन गोल असतात. झेड झेड झिप आणि झिरो या अक्षरांची सुरुवात झेड अक्षराने होते. पी पी पॅरोट पेन्सिल घेऊन उडाला. T T toy tree खाली राहिला. एक्स एक्स मी एक्समस ट्री झायलोफोन अजून पाहिला नाही. ठीक आहे. तर मुलांनो, आज आपण कोणतं अक्षर शिकणार आहोत? T. कोणतं अक्षर शिकणार आहोत? T. कोणतं हे अक्षर आहे? T. T mama T आहे. हे कोणतं T आहे? ममा T. आणि हे आहे आपलं baby T. Mama T, baby T, mama T, baby T. हे ममा T आहे आणि हे आपलं बेबी T आहे. Mama T, baby T, mama T आणि हे बेबी T. चला आता ममा T आणि बेबी T आपल्याला लिहायचंय. पेन्सिल 4 लाईनची वही घ्या. तर मुलांनो, आता हे T काढलेले. आता हे टीमध्ये तुम्हाला मोजायचे ममा T किती आहेत आणि बेबी T किती आहेत. ममा T किती आहेत बघा बर, मोजा मोजा, मोजलं मोजलं. ममा T किती आहेत? किती आहेत ममा T? 1, 2, 3, 4. ममा T किती आहेत? 4. आता बेबी T किती आहेत बघू आपण. 1, 2, 3, 4. बेबी T किती आहेत? 4. आणि ममा T सुद्धा 4 आहेत बघा याच्यात. आता आपण ममा T आणि बेबी T एकाच पानावर लिहिणार आहोत. सगळ्यांनी माझ्यासोबत लिहायचंय. ममा T आणि हे आहे बेबी T. आता हे T आहे ना, वरच्या 2 लाईनमध्येच लिहायचं आहे आपल्याला. वरच्या 2 लाईनच्या अजिबात बाहेर जाऊ द्यायचं नाहीये. आणि ह्या ज्या रेषा आहेत त्या सरळ येऊ द्यायच्या. एड्या वाकड्या आल्या की तुमचं अक्षर पण वेडवाकडं होतं. म्हणून हाताला सांगायचं रेष सरळ काढ आणि ह्या 2 रेषेच्या बाहेर जाऊ देऊ नकोस. हे तुमच्या हाताला सांगा. आणि जर तुमच्या हातात पेन्सिल असेल तरच तुमचं अक्षर सरळ येतं. तर पेन असले की नाही, पेन लय आगाव असते, इकडं तिकडं पळते आणि आपलं अक्षर खराब येतं. म्हणून पहिलीचं वर्ग संपेपर्यंत पेन्सिलनंच लिहायचं. चला आता आपण लिहूयात.
Mama T, baby T. हळूहळू लिहा. Mama T, baby T, mama T, baby T, T, T. खूप हळू लिहा बरं का, नाही तर दोन रेषेच्या बाहेर अक्षर जाते. हळूहळू लिहा. T, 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 T. माझा व्हिडिओ चालू आहे तरी तुमच्यासाठी बघा मी किती हळूहळू शांत लिहिले तुमच्यासाठी, कारण की तुमचं अक्षर, माझं घाण अक्षर आलं की तुमचं पण घाण अक्षर येणार. मी फास्ट लिहिलं की तुम्ही पण फास्ट लिहिणार, तुम्ही फास्ट लिहिलं की तुमचं अक्षर घाण येणार. म्हणून मी तुमच्यासाठी बघा किती हळूहळू लिहू लागले. T, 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 T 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 आणि हे T. आता हे जे T आहे तुम्हाला सुंदर अक्षरात लिहायचं, उद्या वर्गात गेलं की सरांना दाखवायचं आणि याच्यावरती सरांची सही करायची घ्यायची आहे, समजलं का? आता जर तुमचं थोडं झालं असेल, समजा एवढंच लिहून झाले, तर राहिलेले जे 3 ओळी आहेत ना, व्हिडिओ संपल्यानंतर निवांत वाचत लिहायचं, घाई करायची नाही. दोनच ओळी होऊ द्या, माझ्या आता मी मोठी आहे ना, माझे लवकर फास्ट होणार. मग तुम्ही काय करायचं, तुमचं एवढं फास्ट होणार नाही. व्हिडिओ संपल्यानंतर हळूहळू राहिलेलं लिहायचं आहे तुम्हाला. फक्त लिहित असताना एकच काळजी घ्यायची, प्रत्येक अक्षर वाचतच लिहायचं. मुलांनो, हे आहे बेबी ए. बेबी एला हे आहे आपलं बेबी ए. पण एचा आवाज कसा असतो? ए ए ए ए ए. कसा आवाज आहे एचा? ए ए ए ए ए. मी जशी ॲक्शन करायले तशी तुम्हाला ॲक्शन करायची आहे. ए ए ए ए ए. एचा आवाज कसा असतो? ए ए ए ए ए. आता दुसरं आपलं अक्षर आहे ट ट ट. माझ्यासारखं म्हणा बरं, आणि असं ॲक्शन पण करायची आहे तुम्हाला. ट ट ट ट ट ट ट. हे जरी T असलं तर याचा आवाज कसा येतो? बेबी टीचा आवाज कसा येतो? ट ट ट ट ट ट ट ट. हां, बेबीचे टीचा आवाज कसा येतो? ट ट ट ट. तर मुलांनो, आज आपल्याला दोन अक्षरं येत आहेत, ए आणि T. मग लगेच शब्द पण शिकायचं, कशाला वेळ लावायचा आहे? आता हे बघा, ममा ए आणि T. एचा आवाज कसा येतो? ए ए ए. टचा आवाज कसा येतो? ट ट ट. ए T ए ट ए ट ए ट ए ट. आता बेबी एचा आवाज कसा येतो? ए आणि याचा आवाज कसा येतो टीचा? ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट. कळालं का स्पेलिंग कसे तयार होतात ते? ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट. माझ्यासोबत म्हणायचं तुम्ही, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट. आता इकडं पहा, हे आहे बेबी ए आणि हे आहे बेबी T. आता एचा आवाज कसा येतो? ॲ. आणि टचा आवाज ट, ट, ट. मग आता ह्याचं हे स्पेलिंग कसं वाचणार तुम्ही? ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट, ॲ, ट. चला आपण आता ॲ, ट लिहूयात. हं, आता सगळ्यांनी वाचत लिहायचंय माझ्यासोबत. वाचत लिहायचं आहे, सुंदर लिहायचं आहे. मी खूप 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 हळू लिहिणार आहे तुमच्यासाठी, तुम्ही सुद्धा वाचत लिहायचं आहे. चला आता आपण काय लिहिणार आहोत? ॲ ट. ॲ ट, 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 ॲ T, ॲ, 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 T, ॲ आणि हे T, ॲट. नाव वेगळं आणि आवाज वेगळा. नाव वेगळं असतं आणि आवाज वेगळा. हे आपण काय नाव लिहिलेलं आहे? T नाव आहे याचं. ह्या अक्षराचं नाव काय आहे? T. पण इथं आवाज कसा येतो टीचा? T, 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 T. ठीक आहे, सगळ्यांचं झालं? ओके.